नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आज आपण पाहणार आहोत की बांधकाम कामगार मंडळामध्ये जे कामगार नोंदीत आहेत तसेच ज्यांचे कार्ड ॲक्टिव्ह आहे म्हणजे सक्रिय आहेत अशा लाभार्थ्यांना या कामगार मंडळाकडून भरपूर अशा योजनांचा लाभ दिला जातो. उदाहरणार्थ वार्षिक पाच ते सहा हजार रुपये भांडे संच, सेफ्टी किट, शैक्षणिक अनुदान, वैद्यकीय अनुदान, सामाजिक अनुदान अशा आणखीही योजनांचा लाभ कामगारांना मिळतो. पण यांचा लाभ जे खरोखर बांधकाम कामगार आहेत अशांना यांचा लाभ क्वचितच लाभला जातो. यामध्ये श्रीमंत लोकांनाच लाभ जास्त प्रमाणात मिळतो. काही भोगवटा कार्डधारक देखील आहेत, एजंटकडून कामे करून घेतात. यांच्या संदर्भात मंडळाकडे वारंवार तक्रारी देखील आलेल्या आहेत. तर अशा मंडळाने या संदर्भात चौकशी करून जे खरोखर बांधकाम कामगार आहेत, जे भोगवटा नाहीत यांची छाननी अर्थात पडताळणी करण्याचे काम हाती घेतलेले आहे. मागच्या वेळेस bhandi sanch वाटपामध्ये असे भोगवटा करणारे आहेत यांनाच लाभ जास्त दिला गेला. जे दलाल लोक आहेत यांनी श्रीमंताकडून पैसे उकळून घेतले आणि अशांनाच लाभ दिला गेला. खरोखरच जे खरे लाभार्थी आहेत यांना योजनेचा लाभ मिळत नाही. आता अशांना लाभ नक्की मिळणार आहे मित्रांनो. यासाठी आता शासनाच्या माध्यमाद्वारे या कामगार विभागाच्या माध्यमाद्वारे यांची चौकशी विभाग बसवलेली आहे. इन्क्वायरी करण्यात येणार आहे. जवळपास दहा जुलैपर्यंत भोगवटा कार्डधारक लाभार्थी खरे आहेत का, लाभार्थी यांची स्थिती कशा प्रकारे आहे, नोंदणी करत असताना कशा प्रकारे केली जाते, योजनेचा लाभ दिला जात असताना कशा प्रकारे दिला जातो, यांच्यामध्ये दलाल लोकांचा सहभाग आहे का, लाभार्थी अशा योजनांचा लाभ घेण्यासाठी खरोखर पात्र आहेत का, अशा सर्व बाबींची चौकशी करण्याकरिता मंडळाकडून मनुष्यबळाची उपलब्धता करून दिली जाणार आहे. तर मित्रांनो, या कामगार मंडळाकडून शासनाकडून एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बांधकाम कामगार मंडळ अधिकाऱ्यांकडून ही मोहीम लवकरच आता दहा जुलैपर्यंत राबवण्याचे आदेश दिले गेले आहेत. त्यामुळे खरोखर जे बांधकाम कामगार आहेत अशा लाभार्थी आता या योजनेचा लाभ लवकरात लवकर सर्वांना मिळेलच आशा करू. मंडळाकडून हा जो निर्णय घेतलेला आहे तो लवकरात लवकर पूर्ण केला जाईल. मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. यामध्ये आणखी काय योग्य अपडेट्स आपणास हवे ते देखील आम्हाला सांगा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्याकरिता चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.